काम नाही आहे तुला बस काही काम नाही आहे मग आता घरी पोरी आल्या त्यांची मुलं आल्यात मग काम लागणार मदत सकाळ तुला कळत नाही बहिणी आल्या जरा ठाम म्हणायचं बायकोला लगेच घालवलायच आम्ही पण आल्यावर त्याला मिळत नाही बायको गेल्यावर तू आली नाही आता मायरला आल्यावर मग जरा बायकून थांबाय नको मग तू जसं आल माया गेली मायरला म्हणला नाही बरं आमच्या बहिणी आल्या थांब दोन दिवस झाले तिने मी जायचं नेहमीच आम्ही का जाऊ आम्ही का जाऊ मग ती काय मग यायला पाहिजे जरा थांबायला पाहिजे आम्ही पण आल्यावर तुझ्या नंदा आल्या नाही थोडत आले की येऊन आम्ही त्यांचं सगळं करून आलोय आम्ही काय बिन करता काय आलो नाही सगळं करून आलोय आम्ही तुझ्या नंदा तासभर आमच्या नंदा बर आत्ता विषय तो का मला चहा पाजणार आहे का तेवढ्यासाठी बायकोला परत बोलू हो बोल फोन लाव येणाव तिला आम्हाला कोण देत नाही तू सांग ये म्हणाव आता झाली सुट्टी आणि तिने म्हटली तर तुमच्या बहिणी सुट्टी सपली नाही म्हणून नाही तू बरा बायकोची बाजू घेतोस बहिणीची बरा बाजू घेत नाही ग आता म्हटलास की काय होता उत्तर नव्हतं उत्तर तुमच्याकडं घ्यालोय मी काय विचारलं जर तिनं असं म्हटली तर तू म्हणायचं माझ्या बहिणीत राहणार म्हणून म्हणायचं बहिणी येणार तू यायला पाहिजे मग तिचा भाऊ जर म्हटलं तर तिची भाऊ भाऊ तर आमची ननन किती आहे त्या म्हणून म्हणणार नाही ती मी म्हणणारच की तोंडावर नाही माघारी तर म्हणणारच ना तू तिला तुला बोलते ही तुला बोलते, तुला बोलते, बोलते तू हिला बोलते काम लागत नाही तिनं पण म्हणायला पाहिजे आता तू जे आल्यास तसं जर आईला मदत करायचं वर्षभर येत नाही काय मदत सकाळी उठल्यापासून बोमल तिला काम लावाल्यास त्यापासून पोरांचं आवरलं तुझ्या तुझ्या पोरांचं तू आवरलीस

तुला बोल रे तू गरोदर गरोदर असताना काम आणि तू ठणठण जाताना मेकअप करून मैत्रिणीशी भेटायला जायला को वर्षात ना दोन वर्षात ना एकदा भेटतोय आम्ही का रोज भेटतोय आम्ही खरं तुम्ही मला का घ्या बायका बायकांच्या बायकोला कळत नाही बघ मी नवरा म्हणून तू कधीतर जरा आईची बाजू घ्यायचं जरा बहिणीची बाजू घ्यायचं काय उठल्यास उठल्यास बायकोचीच बाजू कोणाची बाजू घेत नाही मी कधी आईची बाजू घेत नाही कधी बायकोची बाजू घेत नाही कधी बहिणीची बाजू घेत नाही कधी तुमच्या मध्ये पडत माझी घरात आहे माझ्या आईला होत नाही बीपी पे साखर आहे पाहिजे होत नाही तू बायकोला बोलवून काय पाहिजे हे काल बोललो आपण फिरून आला आपल्या बायको आपण जाऊन फिरून आला दोन दिवस मी हे काल बोलत पैसे त्या पुरुष ते रक्षाबंधन आम्हाला ओवाळीचा पैसे सुद्धा दिला नाही ओवाळी सुद्धा आम्हाला घाटला नाही आपल्याला चालत होत बरं ओवाळी चालत नाही मग द्यायला काय होत मग द्यायला काय होत द्यायचं बहिणीना ओवाळी नसल्या तर बहिणीना प्रेमानं द्यायचं ओवाळ नाही खरं ठेवा असू दे काहीतरी घ्या जावा कुम्ही ओवाळाच नाही ओवाळ नाही तुम्हाला तुम्हाला म्हणजे आम्ही आता पवार नाही खवरे आम्ही सुतक तुम्हाला होतं आम्हाला नव्हतं मग कस सुटक त्या बहिणीला एक पाच हजार ह्या बहिणीला एक पाच हजार वायनल द्यायचं होता पाच हजार पाच हजार दोन वर्ष दहा हजार दोन वर्ष लई काय नको एक पाच हजार दे आम्हाला दहा हजार दोन वर्ष झाले मला कपडे घेऊन बाबा एवढं मिळवून कपडे घेत नाही म्हणतोय कपडे कोण आणते रे बाबा आणतोय बाबा आणतोय बाबा मला का धरलायचा खर बरोबर आहे तू ताब्यात आता ती काय दिवसभर तर तुझ्या संघ असते दोघी गुलू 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 करत बसता काय गुलुगुलूगुलू करत ते कसं एकत्र असले की गुलगुल करायला लागतय सांगायचं बरोबर फोन करून बरोबर बोलला हे वेच होत नाही मला तेच होत नाही बरोबर ऐकायचं नाही बायकोच अगं खरं आज काय माझं ऐकायचं नाही कानात मी आता बाहेर्याच मशीन घाल बायकोच काय मी आईच बी मी काय करणार नवरा ऐकाल माझी काय तक्रारच नसते तुझी तक्रार मग आता ताज झालं तू तक्रार सांगाल ताज झालं तक्रार सांगायला की आई मी तक्रार सांगाल तू सांग तू बोंबल चालला मी काय बोंबलो नाही मी चा मागितलो बघतो आमचा काय बायकोल बोलून चा दे चा दे आई म्हणून काय तुझं कर्तव्य आहे का नाही केलं आई म्हणून का नाही किती पायापासून लग्न होऊ पर्यंत दिल्यापासून लग्न होऊ तुझं सगळं त्यामुळं तू बायकोला ताब्यात ठेवायचं कुलपात ठेव कुलपात काय करायचं गुगल की फरफर फरफर फर फर फोन दुसरे आणतो बघूया अंजा दिसून चपला इश अंजा अंधा आणि कुठे ठेवतोय अनु घरा अनु कुठे होणार कुठं म्हणजे बसला बंगलो कशाला पाहिजे चालते आता बायकाला दोन बायका नको वे मला काही सण व्हायचं नाही दोन बहिणी एक आई आणि एक बायको बहिणी तुझ्या दोन बहिणी एक आई आणि एक बायको बहिणी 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 काय म्हण नकोस बहिणीचा निम्मा हाक बसतोय लक्षात आम्हाला नकोच आहे काय सप्ला विषय आम्हाला नकोच आहे सप्लाईश तरी सुद्धा तू द्यायचं काय हो